ना रवा ना बेसन नाही कोणतं पीठ वापरता कच्चे तांदूळ व बटाट्यापासून असा नाश्ता बनवणार आहोत. एकदा बनवाल तर याची चव कधीच न विसरता नेहमी नेहमी बनवाल असा चविष्ट नाश्ता आहे. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला अगोदर पॅन किंवा एखाद्या कढईमध्ये साधारण 1 चमचा तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर अगोदर अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरं आणि बारीक चिरलेल्या 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकू आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत चमचा चालवू. आता यात लांबट कापलेली थोडीशी पालक टाकून थोडं चमचा चालवूया, म्हणजे की पालक नरम होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि असं नरम झालं की यात किसलेलं एक गाजर टाकून थोडासा हिरवा वाटाणा, मग नंतर चवीपुरतं मीठ टाकूया आणि नरम होईपर्यंत चमचा चालवू. हे पहा, असं नरम झालं की याला गॅसवरचं काढून बाजूला ठेवू. आणि दुसरीकडे हा नाश्ता बनवण्यासाठी हे मी अर्धी वाटी तांदळाला 1 तास भिजवून घेतले. आता याला मिक्सरच्या भांड्यात काढू. आणि हो, तांदूळ मात्र राशनचे किंवा इतर कोणत्या प्रकारचे वापरलात तरी चालेल. आता तांदळासोबत बटाटा टाकू. इथं मी हे एका मध्यम बटाट्याला उकडून मोठ्या तुकड्यामध्ये कापून टाकलं आहे. आणि नंतर साधारण अर्धी वाटी पाणी टाकून याला वाटू आणि डायरेक्ट एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर आता यात आपल्याला टाकायचे आहे काही कोरडे मसाले, म्हणजे की साधारण 2 चिमूट काळी मिरी पावडर, अर्धा लहान चमचा चाट मसाला, मग नंतर अर्धा लहान चमचा भाजलेली जिरं पावडर आणि अर्धा लहान चमचा गरम मसाला व चवीपुरतं मीठ टाकून बारीक कापलेला एक लहान कांदा टाकू आणि सोबतच बारीक चिरलेला अर्धा टमाटर, मग नंतर थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून या टाकलेल्या सर्व जिन्नसांना मिसळून मिश्रण बनवूया. तर हे मिश्रण आपल्याला इडली बॅटरपेक्षा थोडंसं पातळ हवं आहे, त्यामुळे गरज असेल तरच पाणी वापरा आणि अशा प्रकारचं मिश्रण बनवा. मग नंतर गॅसवर लहान किंवा मोठा असेल तो पॅन ठेवून तेल किंवा तूप तुम्ही हवं ते लावा. मग नंतर थोडीशी मोहरी, जिरा आणि तीळ असं पसरवून टाकायचं आहे. आता यात 2 मोठी पळी मिश्रण ओतू, म्हणजे की पॅनच्या आकारानुसार मिश्रण टाका आणि हळूवार समांतर पसरवून घ्या. आता आपण याला सेट होण्यासाठी 20 ते 30 सेकंद झाकून ठेवू. 30 सेकंदानंतर झाकण काढून याच्यावर आपण जे पालक गाजरचं मिश्रण बनवलं होतं ते पसरवून टाकूया. इथं तुम्ही हे मिश्रण कमी किंवा जास्त प्रमाणात वापरू शकता. आता आपण याच्यावर तांदळाचं मिश्रण टाकू. तर पालक गाजरचं मिश्रण पूर्णपणे झाकलं पाहिजे या हिशोबाने टाकायचं आहे. मग नंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवून पॅनला झाकू आणि 2 ते 3 मिनिट भाजूया.
3 मिनिटांनंतर म्हणजे की वरून पूर्णपणे असं सुकलं की तेल की तूप तुम्ही काय वापरले ते लावा आणि नंतर याला दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या बाजूनेही भाजून घेऊ. तर असं हळूवार हाताने चमच्याने दाबत दाबत 1.5 ते 2 मिनिट भाजून घ्यायचं आहे. तर हा बनवायला जितका सोपा आहे त्याहून जास्त चविष्ट आणि चटपटीत लागतो. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजले. आता याला काढून मी तुम्हाला कापून दाखवतो. तर हे आतून अजिबात कच्चं राहत नाही, फक्त दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्या. हे पहा, आतून पण मस्त शिजलंय. तर या नाश्त्याला तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत खाल्लात तरी खायला मस्त चटपटीत लागतो.